हॅलो, मी आकांक्षा तळेकर सगळ्यांचं स्वागत करते. आज मटा सन्मानचा पंचवीसावा रेड कार्पेट सोहळा आहे. आपल्यासोबत आहे Hardik Joshi. सो हाय, कसं आहेस?
मी मस्त, मी मस्त.
तर अम, आज पंचवीसावा मटा सन्मान सोहळा आहे, कसं वाटतंय तुला?
पंचवीसावा आहे, पण मी पहिल्यांदा आलो आहे. म्हणजे जवळजवळ गेली आठ वर्ष योग होता यायचा, पण शूटिंगच्या निमित्ताने बाहेर होतो. कधी कोल्हापुरात होतो, कधी नाशिकमध्ये होतो, कधी अजून सिनेमाच्या शूटसाठी बाहेर होतो. पण यावेळेला मी ठरवलं होतं की मी यावर्षी येणार आणि त्यात पंचवीसावं आहे, त्यामुळे मला मिस करायचं नव्हतं. So thank you so much. मटाच्या मी संपूर्ण टीमला म्हणतो की अ, दरवर्षी अ, न विसरता अ, ते मला इन्व्हिटेशन देतात, पण अ, त्या इतर वर्षांसाठी मी सॉरी म्हणतो, पण यावर्षी मी आलो आणि इथून पुढे नक्की मी येत राहीन.
अ, हार्दिक आणि अक्षया ही जोडी आता लोकांच्या पाठ झाली आहे, तर आज आम्ही अक्षयाला खूप मिस करतोय, तर अक्षया का नाही आहे?
अ, तिचं शूटिंग चालू आहे ॲक्च्युली, कारण की अ, खूपच अ, सगळं ते हेक्टिक शेड्यूल आहे त्यांचं आणि तिने पण खूप प्रयत्न केले होते, पण त्यातही येत नाही, कारण की सण आहेत तोंडावरती, तर सणाची पण सुट्टी सगळ्यांना लागते, तर ते सगळं मॅनेज त्यांचं चालू आहे आणि अ, सध्या त्यांचं ते महासंगमचं सगळं शूटिंग चालू आहे, त्यामुळे अ, ती तिकडे बिझी आहे. पण अ, तिच्या बिहाफसुद्धा मी इथे आलो आहे आणि अ, मला असं वाटतं की नेक्स्ट टाईम ती माझ्याबरोबर इथे असेलच.
जाऊबाई गावात ही खूप जोरात सिरियल झाली, तर यावेळी नवीन थीम आहे, तर काय वाटतंय दोन्ही सिरियलमध्ये काय साम्य आहे किंवा काय डिफरंट आहे आणि तू किती मिस करतोय त्या शूटला?
हो. अ, नाही, नक्कीच मिस करणार मी. आणि सगळ्यात महत्त्वाची साम्य जर म्हणाल, म्हणजे तुझ्यात जीव रंगला असू देत किंवा जाऊबाई गावात असू देत, तुम्ही दोन्ही मालिका जर बघितलं, मी दुसरी मालिका नाही म्हणणार, तो रियालिटी शो होता ॲक्च्युली, पण दोन जर शो आपण बघितले तर दोन्हीकडे कुठेतरी रूट्स होते, म्हणजे मातीशी नातं होतं. आणि मला असं वाटतं की एक मुंबईकर किंवा मी कॉस्मो सिटीमध्ये वाढलो आहे, मोठा झालो आहे, तर अ, आपला मराठी मीडियमचा मी आहे, त्यामुळे आपलं लहानपणापासून ते असतं ना की आपली संस्कृती, आपली परंपरा, हे माझ्यात लहानपणापासून आहे आणि मला अभिमान आहे त्याचा, गर्व आहे मला आपल्या संस्कृतीचा अभिमान आहे, मला भारतीय संस्कृतीचा अभिमान आहे. आणि कुठेतरी ते अ, तुझ्या जीव रंगलामधून एक मातीशी माझं नाळ जोडली गेली. त्यानंतर तिथे एक शेतकरी म्हणून मी शेतकऱ्यांचं प्रतिनिधित्व केलं. कधी आजही मला लोक पैलवानांचं किंवा ते राणादा म्हणून मला पदवीच दिलेली आहे, अजूनही मला राणादा म्हणूनच ओळखतात. सो मला असं वाटतं की ते एक छान वाटतं मला. <coughs> आणि दुसरी गोष्ट म्हणजे जाऊबाई गावात, जाऊबाई गावात हा असा एक सीझन होता ज्याच्यामध्ये अ, म्हणजे जी पिढी आलेली आहे त्यांना आपलं काही गोष्टींचं महत्त्व नाही आहे. सो ते कदाचित माझ्या तोंडातून त्यांच्यापर्यंत पोचलं किंवा माझ्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोचलं, ते मी नेहमीच झीचे आभार मानतो की तुम्ही मला त्यासाठी निवडलं. आणि अ, मला असं वाटतं की लोकांनाही ते फार आवडलं की प्रत्येक गोष्ट आपल्या प्रत्येक का आपले सण त्या दिवशीच येतात, का सणांचं महत्त्व काय आहे, का सणांच्या दिवशी लोकांनी एकत्र आलं पाहिजे, कारण आज आपण सण अच्छा उद्या दिवाळी आहे का, अच्छा म्हणजे सुट्टी. सो हे जे डोक्यात बसलेलं आहे ना, ते हे डोक्यात बसलं नाही पाहिजे. ते सण साजरे केले पाहिजे. सणांसाठी सगळे रुसवे फुगवे सोडून आपण सगळ्यांनी एकत्र आलो पाहिजे. नाहीतरी आज प्रत्येकजण आपल्या व्यस्त शेड्यूलमध्ये प्रत्येकाला ग्रोथ हवी असते, पण या सगळ्यामध्ये आपण आपली संस्कृती विसरता कामा नये, कारण आपण जर विसरलो तर आपण आपल्या पुढच्या पिढीला काय देणार. सो मला असं वाटतं कुठेतरी ते एक पाऊल झीनी उचललं होतं आणि त्या पाऊलमध्ये मला पण घेतलं होतं. सो कुठेतरी खारीचा वाटा माझा त्यात आहे असं मी समजतो आणि मी स्वतःला भाग्यशाली समजतो की त्या एका कार्यक्रमासाठी त्यांनी मला निवडलं.
आता लग्नानंतर, आता लग्नाला दोन वर्ष झालीच आहे, तर अक्षया शिकली का पुरणपोळी वगैरे बनवायला?
हो हो, तिला म्हणजे जेवण बनवायला फार आवडतं आणि जेवण बनवण्यापेक्षा तिला ते बनवून मला खायला घालायला आवडतं. कारण माझं नेहमी असतं की माझं हे डाएट चालू आहे, माझं ते डाएट चालू आहे, सो मला आता मी हे गोड नाही खाणार, ती ते नाही खाणार. सो ती त्या पद्धतीने ती करत असते. आणि कधी कधी असं मला वाटतं की मी सगळ्या गोष्टी जेव्हा ती मनापासून जेवण, कधी कधी ती शूट करून रात्री बारा वाजता येते आणि नाही मला आता तुझ्यासाठी हे बनवायचं, आणि ती बनवते रात्री बारा वाजता, किंवा मी शूटवरून बाहेरून आलो. सो मला असं वाटतं त्यात प्रेम असतं आणि मी सगळी डाएट बाजूला ठेवून तिने ते केलेलं मी खातो. आणि तिला प्रचंड पदार्थ बनवायला आवडतात आणि बनवून दुसऱ्याला खायला घालायला आवडतात आणि त्यात माझ्यासाठी आणि घरातल्यांसाठी करायला तिला प्रचंड आवडतात. त्यामुळे
तुझ्यावर ट्राय केलेला असा एक कुठला इनोव्हेटिव्ह पदार्थ कुठला की येस हा मी स्वतः तयार केला आहे, पहिल्यांदा शिकले आणि हार्दिक हा टेस्ट करा, आणि तो तुझा एक्सपिरियन्स कसा होता?
पहिल्यांदा केल्याचा
तुझ्यासाठी खास बनवलेला पदार्थ.
पहिल्यांदा केल्याचा मला असं वाटतं पुरणपोळी तिने केली होती, तो एक होता पदार्थ. आणि असे बरेचसे पदार्थ होते दोन तीन प्रकारचे. तिने भाजी केली होती एका एक वेगळ्या पद्धतीची. आणि म्हणजे मला असं वाटत नाही, कारण ती लहानपणापासून घरातल्या सगळ्या कामांमध्ये अडकलेली आहे, त्यामुळे तिला सगळी गोष्टी येतात. पण तिने बऱ्याच पद्धतीचे काय केले, पण कारण की मला मी खूप सिलेक्टिव्ह खातो सध्या डाएटच्या ह्याच्यामुळे, पण पुरणपोळी तिने केली होती आणि ती खूप छान झाली होती पहिल्यांदा, पण ते पुरण घाटून मी दिलं होतं.
कामात पण मदत होते आहे.
हो, करंजी पण तिने केली होती आणि करंजी खूप सुंदर झाली होती. करंजी तिने दिवाळीच्या वेळेला पहिल्यांदा केली होती.
Thank you so much Hardik, आम्हाला एवढा वेळ दिलास आणि पुढच्या मटा सन्मानला आम्हाला अक्षयासोबत तुला इकडे बघायला आवडेल. Thank you so much.